इचलकरंजीतील एका माजी नगरसेवकाचा गेम आणि सशस्त्र दरोड्याच्या तयारीत असलेल्या ५ जणांच्या टोळीला चित्तथरारक पाठलाग करून कराड शहर पोलिसांनी अटक केली. पोलिसांनी त्यांच्याकडून 2 दुचाकी, 3 पिस्टल आणि धारदार हत्यारं असा सुमारे 3.5 लाखाचा मुद्देमाल जप्त केलाय. अटक केलेल्या इचलकरंजीतील बबलू जावीर याच्यासह चौघांवर खून, दरोडा, जबरी चोरी, मारहाण, आर्म ॲक्ट यासारखे अनेक गंभीर गुन्हे दाखल असल्याची माहिती साताऱ्याचे पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी दिली.
सातारा जिल्ह्यातील कराड ही एक मोठी बाजारपेठ आहे. कराड शहरात 20 मे रोजी दुपारी एक सशस्त्र टोळी दरोड्याच्या तयारीत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यामुळे वरिष्ठ पोलिसांनी गस्त घालणाऱ्या गुन्हे शोध पथकाला तात्काळ कारवाईचे आदेश दिले. त्यानुसार पथकानं विद्यानगर जयराम कॉलनीत धाव घेतली. यावेळी पिस्तल, सुरा, कोयत्यासारख्या हत्यारांनी सज्ज असलेल्या 5 जणांना पोलिसांचा सुगावा लागल्यानं त्यांनी पलायन करण्याचा प्रयत्न केला. मात्र चित्तथरारक पाठलाग करून पोलिसांनी त्यांच्या मुसक्या आवळल्या. यावेळी पोलीस आणि गुन्हेगारांमध्ये झटापटही झाली. बबलू जावीर, निकेत पाटणकर, सूरज बुधावले, राहुल मेनन आणि आकाश मंडले अशी त्यांची नावं आहेत. त्यांच्याकडून देशी बनावटीची 3 पिस्टल, 4 जिवंत काडतुसं, एक धारदार सुरा, 2 कोयते यासह दरोड्याचं साहित्य असा सुमारे 3.5 लाखाचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतलाय. या संशयितांनी पूर्ववैमनस्यातून इचलकरंजीतील एका माजी नगरसेवकाचा गेम करण्यासाठी आवश्यक पैसे जमा करण्यासाठी महाराष्ट्र आणि कर्नाटकमधील सराफी दुकानांची रेकी केल्याचंही स्पष्ट झालंय. गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या या टोळीकडं पिस्टल कुठून आलं, त्यासाठी त्यांनी पैसे कुठून आणले, त्यांचे आणखी कोण साथीदार आहेत का याचा तपास सुरू असल्याचं कराड शहराचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक KN Patil यांनी सांगितलं. निरीक्षक महेंद्र जगताप, सहाय्यक निरीक्षक रोहित फारणे, गुन्हे प्रकटीकरणाचे उपनिरीक्षक पतंग पाटील यांच्यासह AS Gowarkar, Sanjay Devkule, Shashikant Kale, Amit Pawar, Pravin Katwate, Sachin Suryavanshi, Kuldeep Koli या मोहिमेत सहभागी झाले होते.